सरकारी दवाखान्यातील व्यवस्था सुधारावी यासाठी रुग्णसेवकांचे आमरण उपोषण. यवतमाळ शहरातील वसंतराव नाईक वैद्यकीय महाविद्यालयातील रुग्णालयाची स्थिती दिवसेंदिवस अत्यंत गंभीर होत चालली असून स्थानिक लोकप्रतिनिधींना याबाबत वेळोवेळी अवगत केले आहे. रुग्णालयाच्या अधिष्ठातांना निवेदन दिले, जिल्हाधिकाऱ्यांना देखील निवेदन दिले, तरीसुद्धा रुग्णालयाची स्थिती सुधारली नाही आणि या रुग्णालयामध्ये रुग्णांना संदर्भ सेवा देण्यासाठी म्हणून कार्य करणाऱ्या रुग्णसेवकांना मात्र रुग्णालयामध्ये आडकाठी केली जाते. या विषयावर संतप्त रुग्णसेवकांनी आजपासून आमरण उपोषणाला आरंभ केला असून त्यांनी रुग्णालय प्रशासन आणि जिल्हाधिकाऱ्यांना अठरा मागण्यांचे निवेदन दिलेले आहे. या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत संघपाल बारसे हे आमरण उपोषणाला तर सुरज खोब्रागडे, कमलेश जी बघेल, किशोर बाभुळकर, अमीर काजी, शेराभाई, सचिन राठोड, ईश्वर एरके, राजू मदनकर, मनोज लुटे, मोबिन शेख, प्रद्युम्न जवळेकर, मनोज दातार, मनोज चांदेकर, प्रफुल्ल शंभरकर, अतिक शेख, मोबिन शेख, मनीषा तिरणकर, सोहेल काजी, गोपाल घोडमारे, आतिक शेख ही रुग्णसेवक मंडळी त्यांच्यासह लाक्षणिक उपोषणाला बसलेली आहेत. मागण्या पूर्णत्वास जात नाही तोपर्यंत आमरण उपोषण सुरू राहील असे संघपाल बारसे यांनी स्पष्ट केले. सरकारी रुग्णालयातील नोकरीपेक्षा स्वतःच्या खासगी दवाखान्यांना भरपूर वेळ देणारे डॉक्टर, त्यातून रुग्णांची होणारी फरफट, रुग्णांना कारण नसतानाही नागपूरला रेफर करण्याची पद्धत, मानद सेवेत असणाऱ्या डॉक्टरांकडून रुग्णांची होणारी हेळसांड, थैलिसिमिया, सिकलसेल रुग्णांकडे होणारे दुर्लक्ष, त्यांच्यासाठी स्वतंत्र कक्षाची व्यवस्था नसणे, रुग्णालयातील जवळपास सर्व स्तरातील चाळीस टक्के जागा रिक्त असणे, त्यातून सेवेच्या दर्जावर होणारा परिणाम इत्यादी अनेक प्रश्नांचे मोहोळ सरकारी रुग्णालयामध्ये आहे आणि स्थानिक लोकप्रतिनिधी, आमदार, पालकमंत्री मात्र या सगळ्या गोष्टींकडे डोळे झाक करून आहे. गरीब रुग्णांचे शेवटचे आश्रयस्थान असणाऱ्या सरकारी रुग्णालयाची ही स्थिती सर्व यवतमाळकरांना अस्वस्थ करणारी आहे. विविध सेवाभावी संस्था संघटनांचे, विविध पक्षाचे पदाधिकारी तारिकभाई लोखंडवाला, बाळासाहेब मांगुळकर, माननीय आमदार संदीप भाऊ बाजोरिया, प्रवीण भाऊ देशमुख, ॲडव्होकेट जयसिंग चव्हाण, वर्षाताई निकम, सरलाताई इंगळे, प्राध्यापक घनश्याम दरणे, प्रलयभाऊ टिप्रमवार, संजय रंगे, भावना लेडे, जावेद अली काजी, ज्ञानेश्वर गायकवाड व जिल्ह्यातील काही रुग्ण व रुग्णांचे नातेवाईक या आंदोलनाला आपला जाहीर पाठिंबा दर्शवत दवाखाना प्रशासनाने व लोकप्रतिनिधींनी सरकारी रुग्णालयांतील मागणी केलेल्या समस्या सोडवाव्या, अन्यथा आमरण उपोषण अधिक तीव्र करण्यात येईल असा इशारा रुग्णसेवा समितीने दिला आहे.
माळकर आपल्या वसंतराव नाईक जिल्हा रुग्णालयामध्ये बऱ्याच दिवसापासून अधिगोती का अनोगोती कारभार चालू आहे आणि इथे आदिवासी बहुल भागातील रुग्ण इथे उपचारासाठी येतात, परंतु या हॉस्पिटलमध्ये कोणत्याही पद्धतीचा उपचार दे दिला जात नाही आणि त्यांना हेलपाटे दिल्या जातात.
तसेच त्यांना पेशंट आणल्याच्या नंतर, भरती केल्याच्या नंतर जे सुरक्षा रक्षक आहे त्यांची अरेरावीसुद्धा सहन करावी लागते. गोळ्या औषधी इथे उपलब्ध नाही. गोळ्या औषधीसाठी त्यांना वन वन हिंडावे लागते. त्यांच्याजवळ जर पैसे नसले तर गोळ्या औषधी न घेता त्यांना तसंच घरी जा परत जावे लागते. अशा बऱ्याचशा समस्या या हॉस्पिटलमध्ये आहे. पाण्याची व्यवस्था नाही. तसेच ऑपरेशनचे पेशंट असेल तर त्या पेशंटला दोन दोन तीन तीन महिने झुलवल्या जाते. सोनोग्राफीचा जर पेशंट असेल तर त्याला एक एक महिन्याची तारीख दिल्या जाते. त्या तो तो जर पेशंट एमर्जन्सी असेल सोनोग्राफीचा तर तो विदाऊट न सोनोग्राफी करता, न उपचार घेताच तो दगावू शकतो. तरी या हॉस्पिटल प्रशासनाला जाग नाही.